नमस्कार मित्रांनो, आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्टर 12 आणि सेक्टर 30 ते 32 PMRDAकडून जे काही जागा निघल्या होत्या टोटल, त्याच्यातले जे काही नियम आहेत, त्याच्यामध्ये कोण कोण पात्र असणार आहेत, टर्म्स कंडिशन काय असणार आहेत, पैसे किती भरायचे, या सर्वांची माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिली होती. नसेल बघितलं तर तो व्हिडिओ देखील बघून घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. आता आपण तो फॉर्म कसा भरायचा, step by step properly form कसा भरायचा न चुका होऊ देता, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. इथे मिळेल तुम्हाला पूर्ण माहिती मराठीमध्ये. तर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला PMRDAच्या वेबसाईटला व्हिजिट करायचा आहे, ज्याची वेबसाईट आहे housing.pmrda.gov.in. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तर या लिंकला ओपन केल्यानंतर स्टार्टिंगला इंटरफेस काही अशा प्रकारे दिसतो, ज्याच्यामध्ये त्याची पूर्ण जी माहिती आहे आणि त्याचं जे क्रायटेरिया आहे वेबसाईटचा, त्याची बेसिक माहिती होम पेजला मिळणार आहे. वरील पेजला तुम्हाला स्किप इंट्रो नावाचं एक बटन आहे. ही माहिती तुम्ही वाचून घ्या, नसेल वाचत तर स्किप करू शकता. स्किप इंट्रो बटनला क्लिक केलं तर याच्या होम पेजला डायरेक्ट घेऊन जाईल. त्याला स्टार्ट नाव असं एक बटन आहे, ज्याच्यातून तुम्हाला फॉर्म सुरू करायचा आहे भरण्यासाठी. स्टार्ट नावला बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील विंडोमध्ये डायरेक्ट पॅन नंबर विचारला जाईल. तिथे तुम्हाला पॅन नंबर तुमचा टाकायचा आहे. ज्याच्या नावाने तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याचा पॅन नंबर इथं टाकणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, ह्यावेळेस डिजिटल प्रणाली एवढी वापरली गेली आहे ज्याच्यामधून तुम्हाला खूप कमी असे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मॅक्झिमम तुमचं काम हे OTP बेसवर आहे, म्हणजेच पूर्ण डेटा आहे तो ऑनलाईन डेटा घेतला जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुमचा कुठलाही फ्रॉड वगैरे होत नाही. तर आधी जसं एक त्यांच्या निदर्शनास आलं होतं, भरपूर लोक डुप्लिकेट डॉक्युमेंट देखील अपलोड करत होते, ज्याच्यामध्ये फोटोशॉपमध्ये करेक्शन करून वगैरे ॲड्रेस चेंज करून असं काही दाखवलं जात होतं. त्याला आळा बसवण्यासाठी ऑनलाईन प्रणाली आणली आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला OTP base तुमचा आधार आणि पॅनचा डेटा पूर्ण घेणार आहे सिस्टीम. तुम्ही काही टाकायची गरज नाही, फक्त OTP त्यांना सबमिट केला, डेटा सगळा येणार आहे. तर तो कसा आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. जर तुम्ही इथं पॅन नंबर टाकला आणि तुम्ही नेक्स्ट बटन क्लिक केलं, पॅनचं व्हेरिफिकेशन होणार आहे. पॅन कार्ड ज्याच्या नावानं आहे त्याचं नाव ऑटोमॅटिक खाली येतं. पॅनचं नाव तुम्ही चेक करून घ्या. ते नाव चेक केल्यानंतर खाली मेल ID आणि मोबाईल नंबर असे दोन ऑप्शन आहेत. दोन्ही टाका व्यवस्थित, तुमचा मोबाईल नंबर आणि मेल ID न चुकता, कारण त्याच्यावर OTP येणार आहे. आणि त्याच्या खाली पासवर्डचं एक ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड तुमच्या सोयीने तयार करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर साईनअपच्या पुढच्या विंडोमध्ये मोबाईल नंबर आणि मेल IDवर दोन्हीवर एक वेगवेगळा OTP येतो. हा OTP 8 नंबरचा आहे. दोन्हीचे OTP तुम्ही टाकून घ्या प्रॉपरली, तुमच्या मोबाईल नंबरवर आणि मेल IDवर आलेला OTP, दोन्ही OTP टाकून प्रोसीड बटनाला क्लिक करा.
प्रोसीड बटन दाबल्यानंतर पुढील विंडोमध्ये तुम्हाला कन्सेंट विचारला जाईल. कन्सेंट म्हणजे तुमची संमती. लक्षात घ्या, तुमची संमती देण्यासाठी फक्त एक OTP पुरेसा आहे. त्यामुळे पूर्ण माहिती व्यवस्थित भरा. प्रत्येक OTP तुम्ही जसा एंटर करताय तसं त्या त्या गोष्टीचं तुम्ही कन्सेंट दिला असा अर्थ असतो. त्याला ई साईन म्हणतात आपल्या ह्याच्यात. ई साईन म्हणजे त्याच्यातून तुम्ही साईन वगैरे न करता देखील तुम्हाला सगळ्या अटी मान्य आहेत असा त्याचा एक नियम असतो. कन्सेंटमध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोन्हीची माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्या. वाचायची गरज नाही आहे तशी, कारण तो नियम सगळ्यांसाठी लागू असतो. खालची बॉक्समध्ये टिकमार्क करा आणि प्रोसीड बटनाला क्लिक करा. त्याच्यानुसार तुमचा आधार आणि पॅनचा डेटा तुम्ही देण्यासाठी सहमत आहात असं असतं. पुढील विंडोमध्ये व्हेरीफाय your आधार असं एक विंडो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. हे आधार कार्ड मेरी पहचान म्हणजेच आपल्या डिजिलॉकर याच्या माध्यमातून व्हेरीफाय होणार आहे. त्यामुळे इथे तुमचा आधार नंबर टाकणं गरजेचं आहे. आधार नंबर टाका आणि जो कॅप्चा दिलेला आहे बॉक्समध्ये तो एंटर करा. तो एंटर केल्यानंतर नेक्स्ट बटनाला क्लिक करा, म्हणजेच तुमच्या आधारचा डेटा ऑटोमॅटिक घेतला जाईल. परंतु ते घेण्यासाठी आधी OTP लागणार आहे. तो OTP enter करा, म्हणजे तुमचा आधारचा डेटा पूर्ण घेतला जाईल. कंटिन्यू बटन क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला 6 डिजिटचा एक पिन विचारला जाईल. जर तुम्ही याच्या आधी डिजिलॉकर कधी ॲक्सेस केला असेल तर तेव्हा पण 6 डिजिटचा हा पिन तयार केला असेल, तो तुम्हाला माहीत असेल तर तो टाकून घ्या इथं. जर नसेल माहीत तर खाली फॉरवर्ड पिनचा एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनला क्लिक करा आणि तुमच्या आधार कार्डला जो डेटाबेसमध्ये डेट ऑफ बर्थ आहे रजिस्टर, ती डेट ऑफ बर्थ टाका आणि कंटिन्यू करा. जर डेट ऑफ बर्थ सगळं मॅच झालं तर तुम्हाला ते पिन तयार करण्याचा ऑप्शन विचारला जाईल. त्या पिन तुम्ही तुमच्या सोयीनुसार तयार करू शकता. तो पिन झाल्यानंतर जसं तुम्ही कंटिन्यू कराल तसं तुम्हाला डिजिलॉकरचं एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुमच्या आधारची परमिशन घेतली आहे असं एक मेसेज येईल. त्याच्यामध्ये सर्व डेटा दाखवला जाईल, काय काय परमिशन तुमच्या घेतल्या आहेत त्या ओके करा आणि तुम्ही नेक्स्ट पेजला जाणार. तिथं थँक्यूचा तुम्हाला असा एक मेसेज येतो, ज्याच्यामधून तुम्ही तो डेटा पूर्ण आधारचा तिथं त्यांना मिळालेला आहे असा अर्थ होतो. तुम्ही नेक्स्ट पेजला जाल, तिथे तुम्हाला डोमिशियल हा एक ऑप्शन आहे. डोमिशियल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यामुळे डोमिशियल तुमच्याकडे कंपल्सरी पाहिजेच. त्यामुळे तुम्ही डोमिशियल तुमचं इथं अपलोड करा स्कॅन करून. पण स्कॅन करण्यापेक्षा तुम्ही जर ओरिजिनल डोमिशियल तुमच्याकडे PDF असेल तर ते उत्तम राहील, कारण त्याचा बारकोडचा नंबर ऑटोमॅटिक घेतला जातो इथं. त्या PDF असेल तर हाय क्वालिटीमध्ये बारकोड नंबर डायरेक्ट घेतो. जरी स्कॅन केलं तर 300 DPIने तुम्ही स्कॅन करा, त्यामुळे तुमचा हाय क्वालिटीमध्ये इमेज अपलोड होईल. तर तुम्ही वरती बघू शकता, इथं एक ब्लॅक लाईन तयार आहे, त्याच्यामध्ये 37% दिलेला आहे. म्हणजे तुमचा फॉर्मचा प्रोफाईल जे आहे 37% आता कंप्लीट आहे. जसं जसं तुम्ही एक एक स्टेप पुढे जाल तसं तसं ते पर्सेंटेज वाढत जाणार आहे. डोमिसाईल अपलोड प्रॉपरली झाल्यानंतर तुम्ही जेव्हा प्रोसीड करता तेव्हा पुढील विंडोमध्ये तुम्हाला एक ऑप्शन आहे असा, ज्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल आधार कार्डचा ॲड्रेस आणि तुम्ही आत्ता राहताय तो दोन्ही सेम आहे का.
येस करा शक्यतो. नो केलं तर दुसरा ॲड्रेस टाकण्यासाठी ऑप्शन विचारला जाईल. शक्यतो येस करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मॅन्युअल काही डेटा टाकण्याची गरज नाही आहे. येस करा आणि प्रोसीड बटनाला क्लिक करा. त्याच्या पुढील विंडोमध्ये तुम्हाला मॅरिटल स्टेटस, म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का नाही ते मेन्शन करायचं आहे. अनमॅरिड, मॅरिड, डिवोर्स आणि विडो, जो काही तुमचा ॲप्लिकेबल ऑप्शन असेल त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करा आणि प्रोसीड बटनाला क्लिक करा. नेक्स्ट विंडोमध्ये तुम्हाला स्पाऊस आधार, म्हणजेच तुम्ही जो कोणी ॲप्लिकंट असणार, मेल फिमेल, तुमच्या जोडीदाराचं आधार कार्ड अपलोड करायचं इथं. मेल असाल तर तुमच्या बायकोचं आणि फिमेल असेल तर तुमच्या नवऱ्याचं. त्यांचं आधार कार्ड देखील इथं डिजिलॉकरने व्हेरीफाय होणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोन्हीला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. पॅन कार्ड नसेल तर ॲटलिस्ट आधार कार्डला तरी मोबाईल नंबर कंपल्सरी लिंक असणं गरजेचं आहे दोघांचाही, कारण तुमचा पूर्ण डेटा ऑनलाईन पद्धतीने घेतला जातो, जो की OTP base आहे. सेम प्रोसेस आधी जसं तुमच्या डिजिलॉकरकडून जसं पिन तुम्ही फॉरवर्ड करून घेतलं होतं, इथं देखील तुम्ही फॉरवर्ड करू शकता. पिन माहीत नसेल तर, माहीत असेल तर पिन नंबर टाकून घ्या. सेम विंडो येईल मगासारखीच, तुमचा डेटा घेतला म्हणून, आणि तुम्ही प्रोसीड केल्यानंतर थँक्यूचा मेसेज येईल. म्हणजेच तुमच्या दोघांचंही आधार कार्ड इथं प्रॉपरली डिजिलॉकरवरून डेटा घेतलेला आहे. ते सर्व झाल्यानंतर परत तुम्हाला मेन पेजवर घेऊन येईल, जिथं फॉर्मचं तुमचं प्रोसेस सुरू होती. त्याच्यामध्ये तुमचं वर्किंग स्टेटस, म्हणजेच तुमचा इन्कम इथं मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यामुळे वर्किंग स्टेटस तुमचं काय आहे ते टाकणं गरजेचं आहे. आता तुमचं इथं सेल्फ इन्कम आणि स्पाउज इन्कम असे दोन ब्लॉक दिसतात तुम्हाला. सेल्फ इन्कम म्हणजे तुम्ही जर स्वतः कमवते असाल, जर मेल फिमेल कोणी असू द्या, स्वतः कमवते असाल तर तो तुमचा इन्कम आहे आणि स्पाउज इन्कम म्हणजे तुमच्या जोडीदाराचा. ते दोन्ही इन्कम टाकणं गरजेचं आहे. जसं तुम्ही इथं बघू शकताय, लेडीजच्या नावाने फॉर्म भरताय, त्यामुळे त्यांचं इन्कम झिरो टाकलेलं आहे. पण खाली स्पाउज इन्कमचं ऑप्शन आहे, तिथं त्यांच्या मिस्टरांचा इन्कम आपण टाकू शकतो, जो काय आहे तो. तो इन्कम जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा लक्षात घ्या, तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे तहसीलदारचं. नसेल तर तुमचा ITR ready पाहिजे, म्हणजे तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न जे तुम्ही दरवर्षाला भरता ते तुमचा रेडी पाहिजे. याच्यामध्ये दोन्हीपैकी एक डेटा तुमचा मॅच होणार आहे. तर इथं तुमचा इन्कम दोन्हीचा मेन्शन करून झाला. तर वर्किंग स्टेटस इथं नन म्हणून आहे ऑप्शन, तो राहू दे तसाच. तुम्ही पुढे प्रोसीडला क्लिक करू शकता. प्रोसीड या बटनाला क्लिक केल्यानंतर पुढील विंडोमध्ये तुम्ही जे काही इन्कम आता मेन्शन केलं आहे ते कुठल्या बेसवर टाकलेलं आहे, म्हणजेच तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे का तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट आहे तहसीलदारचं. तर इथे लक्षात घ्या, तुम्ही जर इन्कम सर्टिफिकेट घेतलं, जे की तहसीलदारचं कंपल्सरी आहे, ते जर घेतलं तर त्याचं व्हेरिफिकेशनला वेळ जाणार आहे. परंतु तुम्ही जर ITR घेतला ऑप्शन, तुमच्याकडे जर ITR असेल तर ITRला क्लिक केलं आणि नेक्स्ट केलं, तर सेम डिजिलॉकरसारखं इथं देखील दोन एक टिकमार्क आहेत कन्सेंटचे. जे टिकमार्क केले तर तुमचा इन्कम टॅक्स जे डेटाबेसमध्ये तुमचा जो काही ITR filing असेल केलेला तो ऑटोमॅटिक फेच केला जाईल. म्हणजे तुम्हाला इथं काही अपलोड करायची गरज नाही. सेम नेक्स्ट पेजमध्ये तुम्हाला इथं तुमची कास्ट मेन्शन करायची आहे. त्यासाठी आधी जाहिरात बघून घ्या, कुठल्या कास्टला किती जागा शिल्लक आहेत, कुठल्या कास्टसाठी किती घरं आहेत, ते आधी तुम्ही जाहिरातीमध्ये बघून घ्या. त्यानुसार तुम्ही ठरवा कुठल्या कास्टनुसार करायचं. जर तुमच्या कास्टला जर तुम्हाला वाटलं कमी घरं आहेत, तुम्ही ओपनमधून देखील फॉर्म भरू शकता. जरी तुम्ही कास्टमध्ये असेल तरी ओपन फॉर्म भरू शकता. त्यामुळे कुठली घरं तुम्हाला पाहिजे, त्यामध्ये किती जागा आहेत, ते सर्व आधी बघून घ्या. तर इथं तुमची कास्ट सिलेक्ट करून घ्या आणि प्रोसीड या बटनाला क्लिक करा. पुढील विंडोमध्ये एक आहे फिजिकल हँडिकॅप. हे फिजिकल हँडिकॅप्स या कॅटेगरीसाठी भरपूर घरं आहेत. EWSमध्ये कमी आहेत, परंतु सेक्टर 12मध्ये LIG कॅटेगरीमध्ये खूप घरं आहेत. 66 टोटल घरं आहेत या हँडिकॅप कॅटेगरीसाठी. त्यामुळे हँडिकॅप कॅटेगरी तुम्ही जर असाल तर नक्की तुम्ही LIGमध्ये भरलेलं उत्तम राहील. तुम्ही जर हँडिकॅपला येस केलं तर तुम्हाला खाली UDID यांच्याकडून जे सर्टिफिकेट मिळालं आहे किंवा आयडेंटिटी कार्ड, हे दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही जर नो नसाल काही हँडिकॅप तर नो करून द्या, काही अपलोड करायची गरज नाही. तर येस नो तुमच्या सोयीनुसार घ्या आणि प्रोसीड करा. पुढे एक क्वेश्चन आहे, Have you registered with PMAY? म्हणजे तुम्ही आधी कधी PMAY म्हणजे आपली पंतप्रधान आवास योजना याचा कधी बेनिफिट घेतला आहे का किंवा त्याला रजिस्टर केला आहे का? तुम्ही जर यस असेल तर यस करा, नसेल तर नो करा. तुम्ही नो किंवा येस या बटनावर क्लिक करून प्रोसीड करता, तुमचं प्रोफाईल रेडी झालेलं आहे. तुम्हाला होम पेजला घेऊन येईल. याच्यामध्ये तुमचा पूर्ण डेटा दाखवला जाईल, ज्याच्यामध्ये mobile number, mail ID, address, जो काय आधार कार्डवरून डेटा घेतला, तुमचा फोटो, या सर्व गोष्टी तुम्हाला दिसतील. त्याच्या खाली एक लिस्ट असेल, त्याच्यामध्ये प्रत्येक डॉक्युमेंट तुमचं card, PAN card, income certificate, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट किंवा डोमिसाईल, या सगळ्या गोष्टीची लाईन असेल. ऑनलाईनचं म्हणजे सगळं OTPने व्हेरीफाय केल्यामुळे सगळ्या तुमचं व्हेरीफाईड ऑप्शनला टिक मार्क असेल. फक्त एक ऑप्शन इथं व्हेरीफाय नसेल, जो की डोमिसाईल. त्याला व्हेरीफाय होण्यासाठी 48 तास लागतात. जर तुम्ही ITR न टाकता जर इन्कम सर्टिफिकेट टाकलं असेल तर तेही व्हेरीफाय व्हायला 48 तास लागतील. म्हणजेच एक डॉक्युमेंट असा आहे डोमिसाईल, ज्याच्यामुळे तुमचं 2 दिवस तुम्हाला वेटिंगसाठी थांबावं लागणार आहे. बाकी सगळं OTP base verify झाल्यामुळं बाकी कुठल्याही गोष्टी तुमचं अडकत नाही. फक्त एका डॉक्युमेंटमुळे तुम्हाला 2 दिवस वेटिंगला थांबावं लागणार आहे. तर 2 दिवस वेटिंग झाल्यानंतर जेव्हा तुम्ही 2 दिवसानंतर परत लॉग इन करता तेव्हा त्याची विंडो तुम्हाला अशा अशा प्रकारे काहीशी दिसेल, ज्याच्यामध्ये सेम विंडो तुम्ही जर ओपन केली तर सेम डेटा ओपन होईल तुम्हाला, फोटो वगैरे. परंतु खाली डोमिसाईलला जे आधी व्हेरीफाय नव्हता त्याला टिकमार्क येईल आणि ग्रीनमध्ये व्हेरीफाईड असं लिहिलेलं येईल. म्हणजेच तुम्ही फॉर्म भरण्यासाठी पूर्णपणे आता तयार आहात. फायनल स्टेप सगळी कंप्लीट झालेली आहे. परंतु याच्या पुढचे एक ई साईन नावाचे एक प्रोसिजर आहे, ती स्टेप करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ई साईन म्हणजे तुम्ही जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांचं, ते पूर्ण कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मान्य आहे, डिजिटली मान्य आहे असं एक साईन असतं, ते करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रोफाईलच्या मध्ये प्रोसीड टू ई साईन असं एक बटन आहे, त्याला क्लिक केलं तर वरती तुम्हाला दिसून येईल कॉन्ट्रॅक्ट रिव्ह्यू, म्हणजेच तुम्ही जे काही ॲग्रीमेंट करताय PMRDA सोबत त्याचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे, ते वाचून घ्या तुम्ही, वेळ असेल तर पूर्ण. ते वाचून घेतल्यानंतर खाली तुमचा जो काही डेटा आपण OTP बेसने घेतला होता, आधार पॅन याचा OTP बेसने जो काही डेटा घेतला होता प्रत्येक पेजवर तुम्हाला इथं दाखवला जाईल. तो पण डेटा तुम्ही बघून घ्या, तुमचाच आहे का, तुमचा असणार त्यात काय वाद नाही, तुमचा OTP आला आहे, परंतु तरी बघून घ्या एकदा. सर्व एकदा बघून झालं ते शेवटला राईट साईडला तुम्हाला ई साईन नावाचं एक बटन आहे ब्लॅक कलरमध्ये, ते बटन प्रेस करायचं आहे. ते बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली प्रोटीनच्या वेबसाईटला शिफ्ट होईल, जी की आपली NSDLच्या अंडर आहे, ज्याच्यामधून तुम्ही पॅन कार्ड देखील काढता. गेल्यानंतर तिथे तुम्हाला एक ई साईनचा एक विंडो आहे, त्या टर्म्स कंडिशन तुम्ही वाचू शकता, वेळ असेल तर वाचून घ्या. आणि खाली आधार नंबर विचारला आहे, तो आधार नंबर टाका आणि सेंड OTP बटनाला क्लिक करा. लक्षात घ्या, हा शेवटचा OTP आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत जेवढा काही फॉर्म भरला आहे त्या सर्व अटी तुम्हाला मान्य आहेत असं एक शेवटचं कॉन्ट्रॅक्ट साईन आहे. हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मान्य आहे, ॲग्रीमेंट. म्हणजेच काल आधीच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर टर्म्स कंडिशन सांगितल्या होत्या, जसे की तुमचे पैसे कधी किती कट होणार नाही कॅन्सल केलं तर, किंवा XYZ भरपूर आहेत टर्म्स कंडिशन, तुम्ही कॅन्सल करू शकत नाही नंबर लागला तर, अशा भरपूर वेगवेगळे नियम आहेत. हे सगळे नियम तुम्हाला मान्य आहेत असं याचा अर्थ झाला या कॉन्ट्रॅक्टचा. जेव्हा तुम्ही व्हेरीफाय OTP करता, तुमचं सक्सेसफुली कॉन्ट्रॅक्ट सबमिट झालेला आहे, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली असा एक टिकमार्क येईल आणि हे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही प्रॉपरली साईन करून दिलेलं आहे असा त्याचा अर्थ झाला. तर तुम्हाला होम पेजला आल्यानंतर तिथे तुम्हाला ई साईनचं एक सेल्फ डिक्लेरेशनचं ऑप्शन आहे, जो की आधी नव्हता. जे तुम्ही ओपन केलं तर त्याची PDF तुम्ही डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवू शकता. की आत्ता आपण जे बोललो, जे कॉन्ट्रॅक्टचे पेपर आहेत, हेच कॉन्ट्रॅक्टचे पेपर हे PDFमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, जे तुम्ही डाउनलोड करून तुमच्याकडे PDF save करून ठेवू शकता. नंतर आरामात तुम्ही वाचू शकता. आधी फॉर्म कंप्लीट करून घ्या. या फॉर्ममध्ये ही झाली एक PDF. ही PDF बघून झाल्यानंतर तुम्ही आता पुढील ऑप्शन आहे, म्हणजे तुमचं आता प्रोफाईल पूर्ण रेडी झालं आहे, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही साईन केला, त्यामुळे तुम्ही तुमचं प्रोफाईल फायनल झालं आहे. आता तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तुम्हाला ज्या स्कीमला पाहिजे त्या स्कीमला. त्यासाठी अप्लाय बटनाला क्लिक करा. अप्लाय बटनाला क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन आहेत समोर, EWS sector 12, sector 12 LIG म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम आणि सेक्टर 30-32, असे तीन ऑप्शन आहेत. तुम्ही जो काही तुमचा इन्कम क्रायटेरिया टाकला आहे त्यामुळे तुम्ही ॲप्लिकेबल असाल. आता तुम्ही जर इथं EWSला क्लिक केलं तर तुम्हाला रेड मार्कमध्ये दिसून येईल की तुम्ही इलिजिबल नाही आहेत का, तर तुम्ही 3 लाखाच्या वरचं उत्पन्न टाकलं आहे. 3 लाखाच्या आत असेल तरच EWSमध्ये ॲप्लिकेबल आहे. 3 लाखाच्या वरचं तुमचं उत्पन्न आहे त्यामुळं तुमचं EWSला ॲप्लिकेबल नाही आहे. तुम्ही जर LIG category याला क्लिक केलं तर ग्रीनमध्ये तुम्हाला तुम्ही इलिजिबल आहात, तुम्ही अप्लाय करू शकता असा एक मेसेज आहे. त्याच्या खाली त्या प्लॉटची किंमत आहे किंवा ते एरिया आहे ते सगळं मेन्शन आहे.
त्याला जर क्लिक केलं तर ते पूर्ण माहिती त्या स्कीमची येईल तिथं. त्या स्कीममध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरीसाठी ऑप्शन आहे, त्याचा कार्पेट एरिया, त्याची किंमत किंवा तुम्हाला आता डाऊन पेमेंट किती भरायचं आहे आणि किती घरं आहेत, हे सगळे गोष्टी आहेत. खाली ॲम्युनिटीज काय काय आहेत ते आहेत. वरच्या स्लायडिंग विंडोमध्ये तुम्हाला तिथं फोटो स्लाईड होताना दिसत आहेत, ज्याच्यामध्ये त्या स्कीमचे जे काही फोटो असतील, लाईव्ह फोटो किंवा ग्राफिक फोटो सगळे तुम्हाला दाखवले असतील, जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं. PDFच्या शेवटला तुम्हाला सगळे हे दाखवलेलं आहेत, तेच इथं स्लायडिंगमध्ये दाखवलं जाईल. ते बघायचं असलं तर बघून घ्या, नसेल तर डायरेक्टली तुम्ही अप्लाय या बटनाला क्लिक करू शकता. अप्लाय या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेजला जे की आपण आत्तापर्यंत बँक डिटेल अपलोड नव्हतं केलं, ते बँक डिटेल अपलोडचं ऑप्शन येणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी कुठली, जनरल पब्लिक असं एक ऑप्शन आहे. त्याच्या खाली एक महत्त्वाचं ऑप्शन आहे, Does the applicant or spouse have a private house or plot within the municipal jurisdiction area? म्हणजेच याचा अर्थ मराठीत महानगरपालिका आपण म्हणतो, त्यांच्या अंडर तुमचा कुठं प्लॉट आहे किंवा जे स्वतःचं घर आहे का? तुम्ही जर येस केलं तर तुम्ही ॲप्लिकेबल नाही येत, लक्षात घ्या. तुम्हाला नो करणं कंपल्सरी आहे. म्हणजे आपण आधी पण सांगितलं, तुमच्या नावावर घर असेल तर फॉर्म भरू नका, तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. जर तुम्ही नो केलं तर पुढे एक ऑप्शन आहे, तुम्हाला गव्हर्नमेंटच्या ऑथॉरिटीकडनं काही घर आधी मिळालं होतं का, अलॉट केलं होतं का, भले तुम्हाला नसेल मिळालं, तुम्ही अलॉट केलं होतं का, ते जर येस केलं तर परत तुम्ही ते माघारी दिलं होतं का, असं एक क्वेश्चन आहे. त्यामुळे ते नोच करा शक्यतो, तुम्हाला मिळालं नव्हतं तर. खाली refund to bank, refund to bank म्हणजे तुम्हाला तुमचं बँक डिटेल देणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुमचा रिफंड तुम्हाला पाहिजे आहे. रिफंड कुठला, तर तुम्ही डिपॉझिट जे भरणार आहात शेवटला 5 किंवा 10,000, तुमच्या स्कीमनुसार तुम्ही जे काही डिपॉझिट भरणार 5-10 हजार, ते तुम्हाला रिफंड कुठल्या बँकेत पाहिजे ते इथं विचारलं आहे. ते बँक डिटेल टाकणं गरजेचं आहे. व्यवस्थित बँक डिटेल भरा आणि त्या बँक डिटेलचा एक स्कॅन केलेला फोटो किंवा हाय क्वालिटीमध्ये चांगला फोटो 1 MBपर्यंतचा PDFमध्ये अपलोड करायचं. तर हे PDF upload झाल्यानंतर खाली नॉमिनी विचारले आहे. नॉमिनी कंपल्सरी आहे मित्रांनो. का तर इन केस त्यांनी आधीच्या PDFमध्ये पण एक क्लॉज टाकलेला आहे, नॉमिनी का द्यायचं, तर हा तुम्ही फॉर्म भरला, लॉटरी लागायच्या आधी दुर्दैवानं जे ॲप्लिकंट आहे त्यांचं जर काय बरं वाईट झालं, म्हणजे एक्सपायर झालं, त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं आहे, त्यांचा मृत्यू जर झाला तर ते नॉमिनी त्यासाठी हक्क दाखवू शकतात जर नंबर लागला लॉटरीमध्ये तर. ज्यांनी कोणी फॉर्म भरला आणि त्यांचं दुर्दैवानं एक्सपायर झाले मध्येच लॉटरी लागायच्या आधी, तर तो तुम्ही जो कोणी नॉमिनी इथं मेन्शन करताय ते ॲप्लिकेबल राहतील त्या लॉटरीच्या फायद्यासाठी. त्यामुळे त्यांचं नाव, मोबाईल नंबर, मेल ID आणि त्यांचं रिलेशन हे चारही गोष्टी प्रॉपरली मेन्शन करा. आणि खाली ॲड सिग्नेचरचं एक ऑप्शन आहे. ॲड सिग्नेचरला तुम्ही जर ओपन केलं तर तिथे एक बॉक्स ओपन होईल, तिथं तुम्ही पेननं साईन करू शकता. जशी जशी पेननं आपण साईन करतो तशी तुम्ही माऊसने किंवा मोबाईलवर असेल तर बोटाने साईन करू शकता. ती साईन करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा.
हे सेव्ह झाल्यानंतर फायनल स्टेप आहे. आता सबमिट बटनाला क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला पे EMD असा एक ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीसाठी, आता इथं LIG दिसते, अशा कॅटेगरीसाठी तुम्ही जे काय ॲप्लिकेशन केलं आहे त्याचं पेमेंट करायचं आहे. त्याला क्लिक करा, टर्म्स कंडिशन टिक मार्क करा आणि पे नावला क्लिक करा. इथे एकच गेटवे दिलेला आहे इझी बसचा, त्या गेटवेनं पेमेंट करायचं आहे. त्या गेटवेला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन पेमेंटचे. जसं आधी बोललो होतो आपण, credit card, debit card, UPI, net banking, तुमच्या सोयीनं कुठलाही घ्या. फोनपे बेटर आहे. त्यामुळे जर तुम्ही फोनपे घेतला तर QR code open होईल. त्या QR कोडला स्कॅन करा आणि पेमेंट करून घ्या. हे पेमेंट जेव्हा सक्सेसफुली होतं तेव्हा तुम्हाला परत मागील विंडोला घेऊन येईल होम पेजला, जिथे तुम्हाला जसं आपण ई साईनचं पेज होतं तेच पेज ओपन होईल. आता तुम्हाला करायचं काय, तर लेफ्ट साईडला तुम्हाला तीन एक लाईन आहेत, तीन लाईनचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा. तीन लाईनला क्लिक केल्यानंतर माय ॲप्लिकेशन ह्या टॅबला क्लिक केलं तर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन रिसिव्ड आणि त्याचं EMD receipt असे दोन ऑप्शन आहेत. दोन्हीला क्लिक करा, दोन्हीची PDF तुम्हाला मिळून जाईल. PDF save करून ठेवा किंवा प्रिंटआउट काढून ठेवा. जेव्हा लॉटरी लागेल त्यातला ॲप्लिकेशन नंबर आणि ही रिसिप्ट खूप महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. त्याच्याने तुम्ही ट्रॅक देखील करू शकता आणि जेव्हा नंबर लागेल ते तुम्हाला फायदेशीर राहणार आहे तुमचा हक्क दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, ही होती PMRDAची सेक्टर 12 आणि सेक्टर 30 ते 32 याचा फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण माहिती. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे कारण फॉर्म भरायची स्टेप पण भरपूर आहे. त्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप बघितलं असेल तर तुम्हाला कळून जाईल फॉर्म कसा भरायचा प्रॉपरली. त्यानुसार आशा करतो तुम्ही देखील हा फॉर्म घरी बसून भरचालच. तुम्हाला काही अडचणी आल्या तर नक्की तुम्ही व्हिडिओला कमेंट करून सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ ते देखील कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि तुम्ही चॅनल अजून देखील सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.